संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर घेऊन आलोय मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, कांदा बाजार भाव. तर संपूर्ण महाराष्ट्रातील काही दिवसांपासून कांदा बाजार भाव थोडे कमी चालू होते, पण आता अशात दोन तीन मार्केटपासून कांदा भावाला चांगलीच वाढ भेटताना आपल्याला दिसत आहे. तर काय आहे भाव मित्रांनो आजचे अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, तर जाणून घेऊ आपल्या पुढं व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जावा मित्रांनो आणि एक चांगली कमेंट करून पण जावा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आपला कांदा बाजार भाव आजचे काय राहिले. तर आपली पहिली बाजार समिती आहे नाशिक येथे खाजगी बाजार समितीमध्ये ते पाच हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल आवक होऊन दोन हजार वीस रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली अहमदनगर येथे सहाशे साठ क्विंटलची आवक होऊन बावीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. आणि आपली पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर येथे चार हजार पाचशे चौसष्ट क्विंटलची आवक होऊन एकवीसशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. कांदा भाव वाढीला सुरुवात झाली आहे मित्रांनो. चंद्रपूर गजवड येथे तीनशे दहा क्विंटलची आवक होऊन पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक होऊन दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. कराड येथे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक होऊन दोन हजार रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. कांदा भाव दोन हजार प्लस गेला आहे मित्रांनो. सोलापूर एक एकवीस हजार एकशे सदुसष्ट क्विंटलची आवक होऊन पंचवीसशे रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. पुढची बाजार समिती आहे आपली इंदापूर येथे लाल कांद्याला दोनशे नऊ क्विंटलची आवक होऊन बावीसशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला मार्केट येथे लोकल कांद्याला तीन हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची आवक होऊन दोन हजार दोनशे रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. आणि पुणे लोकल कांद्याला अकरा अकरा हजार तीनशे सत्तर क्विंटलची आवक होऊन दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. मंगळवेढा येथे लोकल कांद्याला एकशे अकरा क्विंटलची आवक होऊन तेवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. बारामती जळोची नंबर एक कांद्याला पाचशे बत्तीस क्विंटलची आवक होऊन दोन हजार रुपयाचा भाव भेटला.